कोकिळा चिक्कूच्या झाडावर, आंब्याच्या झाडावर कशी पळते बघा. आणि मी कॅमेरा घेऊन चालले का ती उडून जाते. इथं आली ती, पण कुठे? अरे कुठे गेली? कुठे गेली गेली ही? नेहमीच्या जागेवर आणि नित्यनियमाने येणारी ही कोकिळा ह्या सागाच्या झाडावर बसलेली अगदी पोज देऊन आणि आपला गळा मोकळा करत आहे, मंत्रमुग्ध वातावरण करत आहे. हा आला आमचा. याला घाबरत होते का रे?
अरे वा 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 वा, काय पोरं आज चक्क बसले शेंगा तोडायला, पाला तोडायला बसलेत पुरी. शौर्याचं काय चालू आहे? शौर्य
शेंगाचं झाड बनवतोय.
शेंगाचं झाड बनवतो. हे शेंगाचं झाड, हे लाकूड कुठलं आहे पण? हा.
नाही बनवणार, खाली बघ शेंगा आहे.
अच्छा, खाली शेंगा घातल्या आणि वर लाकूड लावलंय, म्हणजे झाड येईन.
आणि त्यांना पान सोडलेलं आहे आणि त्याला खाली माती आहे.
पाणी देणार आणि मग शेंगा कधी येणार त्याला?
2 दिवसांनी आम्ही आलो का मग.
त्या दिवशी काय म्हणत होता, पैसा सुद्धा पुरला.
मग ते होतं ना.
हा, गिटार गिटार. काय मग, कधी आल्यात तुम्ही इथं बसायला? आत्ताशी आल्या. जेवण केलं? अजून जेवण नाही केलं?
दोन दोन बिस्किटचे पुडे खाल्ले सकाळपासून.
नाही, एक खाल्लं.
<laughs> का ग दोन दोन म्हणती? एकच खाल्लं ना?
घेतले, दोन होते ना.
अच्छा, मग दोघींनी एक एक घेतला ना?
नाही, सहा घेतले होते तिघा मिळून.
अच्छा.
परत मग ठेवून दिला आम्ही.
ठेवून दिले. मग आता भूक का नाहीये मला सांगाल का? भूक का नाहीये?
आम्ही हे झाल्यावर जेवणार.
हो बया बया, पण तुला वावरात छान वाटतं ना शेतात? खूप मस्त वाटतं ना? मज्जा मज्जा.
दे गं मला. तू दीदी.
कू गेली पाचवीला, ही साची कितीला गेली? तिसरीला. आणि शौर्य गेला
पहिली.
ज्युनियरला, ज्युनियर केजीला. अरे वाह वाह वाह, हिंदी तो बहुत बोलता है मेरे साथ तू.
नंतर
तेरे को पता नहीं कि मैं जान
नंतर
अरे, मुझे पता है ना, तू बहुत हिंदी बोलता है. इंग्लिश कब बोलेगा? मुझे सिखाएगा क्या ना? इंग्लिश सिखाएगा?
मुझे इंग्लिश भी नहीं आता, मुझे भी नहीं आती इंग्लिश भी.
हिंदी तो आती ना?
नहीं आती.
मैं इंग्लिश भी आएगी तेरे को.
आता तो दुसरी.
अब क्या कर रहा है तू ये?
ये झाड़ लगा रहा हूँ.
पेड़ लगा रहा है?
हाँ.
मूंगफली का? अच्छा, लगाओ लगाओ, और जब मूंगफली आएगी ना तो मेरे को भी देना.
त्याचा हिंदी कवितांचा व्हिडिओ घ्या ना.
कोणता?
हिंदी कवितांचा.
हिंदी कविताचा त्याचा.
हिंदी म्हण रे शौर्य, हिंदी कविता.
मन बरं, चल.
शाळेत
चल, तू क्या कर रही है?
चल चला, आपला शौर्य आता आहे ना हिंदीची कविता म्हणून दाखवणार आहे. शौर्य, म्हणून दाखव, काय काय शिकलाय, मला ऐकू दे बरं.
शौर्या, थांबा बरं का, लगेच चालू नका करू. ऐक ना, घडी केती टिक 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 म्हणून दाखव बरं. त्या आधी जाते ना, टीचरला व्हिडिओ पाठवणार आहे. उन्हाळ्याच्या सुट्टीत घरी जाऊन कोणी कोणी कविता म्हटली ते विचारले होतं टीचरने.
हा, त्यांनी व्हिडिओ पाठवा म्हटले. चल, हा, दाखव म्हणून.
म्हणून दाखव बरं. टिक टिक टिक.
घडी की काय टिक टिक मला पण.
मुन्ना सोता है, ऊपर पंखा चलता है.
थांब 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 थांब. ऊपर पंखा चलता है.
नीचे मुन्ना सोता है, सोते सोते भूख लगी, खा ले मुन्ना मूंगफली, मूंगफली में दाना नहीं, हम तुम्हारे मामा नहीं. मामा गए दिल्ली, दिल्ली से लाए बिल्ली, बिल्ली दिया पंजा, मामा हो गया गंजा.
इतका हळू आवाजात, मोठा आवाज करायचा ना. आता दुसरं म्हणून दाखव, मला ऐकूच नाही आलं. दुसरं म्हण.
परत एकदा म्हण बरं, ऊपर पंखा.
नाही, दुसरं म्हण, दुसरं म्हण.
गाड़ी कहती है टिक टिक टिक, काम करो तो टिक टिक टिक, चाय पियो नाचो गाओ, मस्ती में घूम जाओ, गाड़ी कहती है टिक टिक टिक, काम करो तो बच जाओ.
वा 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 वा, नाचून दाखवलं असतं तर. आता तिसरं म्हणून दाखव, पण नाचून दाखव बरं उठून. हा.
नाही, मला ते काम नाही आहे.
नाही यार, तुम्हाला कोणतं येतं बरं गाणं सांगा बरं.
टीचरची.
ए, मला सांगा, तुम्हाला कोण कोणतं येतं म्हणून दाखवा, दाखवा पटापटा म्हणून. कू म्हणून दाखव. अगं म्हण ग. डान्स करून दाखवणार नाही?
रात्री करत होता.
डान्स ते फक्त त्यांच्या पुरताच करतात.
ए, आपण आता एकत्र डान्स करायचा का संध्याकाळी? मी पण करणार आहे. हो दीदी, आपण तिघं.
मामी, तुम्ही ते झोपून दरवाजापाशी टाकलं.
ठीक आहे, आता चला, आता मी पण आता भिडते, मी पण आता करायला बसते. आता कुठं बसू मी? बसते तिथं कोपऱ्यात. किती होतात आपले आता बघूया. तर आता हे एवढं आम्ही सकाळी पण वैष्णवीने ओझं घेऊन आली, दोन, हां, एक ओझं घेऊन आली. काकांनी सकाळी काढले, पुन्हा काढले, अर्धा वाफा काढलाय काकांनी. आणि आज काढायचं आहे, काढायचं आहे ना?
हा, लवकर जर आले ना ते मग 4 वाजता तेवढं सगळं काढून घ्यायचं.
बरं, चालेल, जसं होईल तसं, नाही तर मग उद्याचा लॉग एकत्र करू, काहीतरी करू. आणि तिकडच्या कालच्या ओल्या शेंगा, म्हणजे काल जे आम्ही पाला काढला तर त्या ओल्या शेंगा ते हे इकडं ठेवलेल्या आहे आणि ह्या वाळल्या. आता ह्या गोण्यांमध्ये भरून ठेवून द्यायच्या.
आणि मग याच्यातून काय काय करायचं, काय काय करायचं शौर्य?
शेंगाचे झाड लावायचं.
शेंगाचं झाड लावायचं, पण शेंगदाण्यापासून काय काय बनवायचं सांग बरं.
शेंगदाण्याची आमटी, शेंगदाण्याची चटणी,
ते शेंगा.
चिक्की खातो ना तू?
शेंगदाण्याची चिक्की, शेंगदाण्याचे
मग शेंगदाण्याची चिक्की खायची हां, करून आईला सांगायची हां.
मला नाही आवडत शेंगाची चिक्की.
अरे चांगलं असतं, शरीराला पोषण भेटतं, कमजोरीपणा निघून जाते शेंगदाणे खाल्ल्याने. सकाळ सकाळी उठल्यावर काय करायचं, शेंगदाणे आणि गूळ म्हणजे चिक्की खायची. हं? मग शाळेत जायचं बरं का, समजलं? बर,
बघू ती बॉटल.
चला आता आपण रेस लावू, कोणाचं किती होतं पटापटा. हं?
नको, मी नाही लावणार.
माझं सोना पटा पटा.
चला पटापटा पटा करायचं, पटापटा हात पटापटा चालवा.
मीच करणार,
अर्ध्या तासातलं, एक तासातलं काम अर्ध्या तासात.
मीच करणार मी ते.
जो करण त्याला आईस्क्रीम देणार मी.
इकडून आणणार.
इकडून आणणार म्हणजे मी पायी पायी जाईन तुम्हाला आणायला.
म्हणजे आम्ही आणायचं.
नाही, तुम्हाला घेऊन जाईन मग तर झालं. पैसे घेईन मी.
माझ्याकडून कॅडबरी
अरे बापरे, एवढं
लगेच तयार आहे.
तिच्याकडे कॅडबरी तर तयार म्हणजे हिने आणून ठेवले.
आ कुठे गेल?
माझ्या मम्मीच्याकडून पण कॅडबरी आहे.
आ कुठे कॅडबरी
हा म्हणजे
आमच्या
दाखव ना.
एवढं भेटणार आहे तुम्हाला? अरे बापरे,
डान्स कॉम्पिटिशन मध्ये नंबर आला त्यांचा.
आमचा सगळ्यांचा 10 पैकी 10 मार्क.
कोणाला
लगेच आम्हाला सगळ्यांना. आता त्याला कोणीचे पाणी टाकायचे.
मग शौर्याला नाही पाहिजे वाटतं आहे की नाही कॅडबरी?
काय
यांनी हे शेंगा तोडल्यानंतर यांना कॅडबरी. तू शेंगाचं झाड लावू राहिलं म्हणून तुला काय, तू शेंगाचं झाड लावू राहिलं म्हणून तुला काय, तू शेंगाच्या झाडाला लावू राहिले आणखी आम्हाला तोडायला.
नाही, त्याला पण देणार आहे.
आमचं इथे शेंगाचं झाड, तुमचं नाही. तुमचं लावा, आम्ही आमचं लावतो.
येऊ दे तर खरा, येऊ दे तर खरा, तू मस्त मोठं काय
असं आमचं तुमचं नाही करायचं, आपलं म्हणायचं.
<laughs>
कोणाचं आहे?
आपला घ्यायचं नाही आणि त्यांच्या
आपलं आहे, आपलं सगळ्यांचं आहे.
नाही. फक्त शौर्याचे, कारण की शौर्यानेच लावलं ना. आणि तुमचं
बघू
हा ना ग.
पण आहे.
कोणाची टोपली भरते, तुमची भरते का आमची भरते? हा
दे दे ग शेंगा.
आमची टोपली किती मोठी आहे, आमची टोपली किती मोठी पहा बरं.
दीदी, आता शेंगा दे ग.
त्या मानाने तुमची छोटी. तुमची भरली का जास्त, मग तुम्हाला डबल डबल भेटणार.
वाव, शौर्य पण मदत करतो.
अरे बापरे, शौर्य इकडे तोंड दाखव, इथे येऊन तोंड दाखव तोडताना.
ही असं आहे ना.
शौर्य पण बसलाय, दिसले का? याच्यात दिसतंय का?
आता तुझे 5 मी आले.
शौर्य बसला, साची बसली. आता बघू आता कोणाचं होतंय पटपट.
बघा आमची टोकरी संपली.
रेस चालू आहे आमची. हे काय म्हणताय त्याला, रेस म्हणताय, काय म्हणताय का?
रनिंग रेस
कॉम्पिटिशन.
कॉम्पिटिशन चालू आहे. यांचं हे भरतं का आमचं हे भरतं? लावा बरं, कोणाची ताकद जोश जास्त आहे पाहू द्या मला आता.
आता बघा त्यांच्या ताकद आलेला.
तेवढे तुम्हाला भेटतील चॉकलेट.
मला पण द्यायचं. आम्ही 100 किलो जोर लावलं तर तुला देईन का 100 किलो चॉकलेट?
हा मग ताकद लावा. हा मग दिन दिन, आवरा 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 पटापटा.
मला पण दे, मला पण दे.
हा दिन ना, तुम्ही तर करू नाही राहिले, मग कशी देऊ?
आता दे 100 किलो चॉकलेट.
झालं तुमचं, आमचं तुमच्या आधी झालं.
आई खाली बघ ना.
आणि भरपूर शेंगा त्यांनी तशाच ठेवल्या होत्या.
शौर्य काढ बरं, लय शेंगा वाया घालवायच्या बाबा. साची साची मी बोलते की नाही? शांत बस जरा. शौर्य हे बघ, हे बघ, हे बघ, वाया जाते आपल्या शेंगा. आपण आहे ना, हे बघ, हे बघ, किती शेंगा बसल्या.
<laughs>
तेच म्हणत्या तिला साचीला, तरी पण म्हणली बाई.
ऐक ना, जेवण करून आलो का परत तुझ्या शेंगा कोणी घेऊन जाईल ना, तिकडे टाकू आपण. जेवण करून आल्यावर परत घेऊ बाळा. काम कमी पण उद्योग जादा.
म्हणलेली ना साची.
अरे जा जेवण करून या, पळा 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 पळा. चला जा जेवण करून या, मी बसते तोपर्यंत. जाको. चला आता आम्ही आलेलो आहोत पुन्हा भुईमुगाच्या वावरामध्ये. काका तिकडून, वैष्णवी इथं आणि अक्का इथं बसलेली आहे. तर मी येईपर्यंत बरंचसं काढून पण झालेलं आहे. सकाळी मी काय एक टोकरीवर केलं, टोकरीवर मी शेंगा काढल्यात. काय म्हणताय ग? टोकरीवर शेंगा खोडल्यात. त्यानंतर त्याच्यानंतर काकान ते गेले होते. काका नाका कुठं बाहेर गावी गेले होते. मग ते आल्यानंतर ते पण वैष्णवीला मदत करू लागले आणि त्यांचं झालं. हे चिल्ल्या पिल्ल्यांची काय मदत, हे चिल्ल्या पिल्ल्यांनी बऱ्याच शेंगा ठेवल्या होत्या. पण आज विशेष म्हणजे ह्या चिल्ल्या पिल्ल्यांनी मोबाईल हातातच घेईल नाहीये आणि कू आल्यापासून तर बिलकुल घेईल नाहीये. काल तरी परवा तरी साचीने हातात सकाळी घेतला होता मोबाईल, पण आता ह्यांना असंच पूर्ण सुट्टी अशीच घालवायची आहे.
अरे अरे शावला किती फास्ट फास्ट. मोये मोये.
चला आता हे जेवढं आहे मी तेवढं व्हायचं काम करते. माझी पण शतपावली होऊन जाईल. आणि त्याच्यासाठी मी आणलेला आहे टप. चला आता मी भरलेला आहे टप. ए माझ्या मागं कोण कोण येतं? चला माझ्या मागं कोण येणार आहे हे पडलं तर गोळा करायला? चला आता काही नाही, आता हे एवढंच राहिलेलं आहे फक्त. तर पुढचा वाफा हे एवढंस.
ह्याला उठव.
पाही मस्ती, पाही मस्ती, पाही मस्ती.
मला तुम्हाला आउट करायचं, मी टाइम घेत.
कोण मस्त मला आता सकाळी इतके छान गाणे म्हणून दाखवले होते, आता नाचून कोण दाखवतं?
गाणं म्हटले रे आपण
नाचून कोण दाखवतं? तुला ते येतं ना ग?
कधी पण गाणं बोलले.
राधा ही बावरी येतं ना तुला? हो येतं ना? नाही येत? तुझी ॲक्टिव्हिटी अशीच राहून जाईन बरं का, लाजून लाजून. मग नंतर मोठ्यापणी म्हणशील मी किती छान केला असता डान्स, आठवण राहिली असती.
नाही पण
नाही पण मला आता खेळायचं.
हो खेळायचंय, पण मग याच्यामध्ये ॲक्टिव्हिटी करा. चला दोन टप टाकून आले इकडचं. चला कामामध्ये एक्सरसाइज पाहिजे. गरके होते माझे तेवढे. सकाळची माझी वॉकिंग थांबली आता बऱ्याच दिवसापासून काही करू नाही राहिली. इकडून नांगरलंय त्याच्यामुळे हे इथपर्यंत आता फिरायची मी, पण आता चालताच येत नाही <laughs> इथून. मग इथून इथं जेवढं होईल तेवढं करायचं, पण ती पण एकच दिवस केली होती. मग म्हटलं आता काय करावं, मग आता कामात होतंय तर करावं.
आता एवढा जेवढा भाग होता तेवढा उचलला. तीन थोडं थोडं घेऊन जाते होते. वैष्णवी एकदम घेऊन जाते. तिच्या मानकटीची, तिच्या मानाची काळजी लागते मला, <laughs> मणक्याची. आपलं दुखतं म्हणून आपल्याला कसं वाटतं, बाई नको, पण काय तिला ऐकतच नाही. तिला एकदम वजं घेऊन जावं असं वाटतं. चला आता त्यांचं तिने तसं आणलंय पटकुरं <laughs> घेऊनच आलेली. चला आता हे तर काय लगेच होईन का ग? किती झाले असतील ग? का ग आता शेंगा आपल्याला टोटल किती किलोच्या झाल्या असेल अंदाज? आता जुन्या बायांना अंदाज तर डोळ्याने लई येतो. सूर्याचं देखणं रूप किती छान वाटतं ढगांमध्ये. चला वैष्णवीने घेतलंय ओझ. मी म्हटलं मीच जाते घेऊन, पण आता काय पोरं खेळते, फटाके फोडते, काय माहिती. ते वडावं लागेल. वडलं का ग? सूर्याचे रूप छान दिसतात हे ढगांमधलं. चला आता ते मी 4 टप टाकले, तिने 4 टपाचं एका याच्यात गाठोड्यात घेतले. तर मी 4 टप नेता आणता टाकले. आता पुन्हा भरते. हे भरला माझा टप आणि मी चालले घेऊन.
A few moments later.
आता ती माझं 4 टपाचं काम करून राहिली एका याच्यात. आता मी बसते इथं उपटायला. म्हणजे आज जे आहेत ना, आज दोन्ही वाफे केलेले काकांनी सकाळी आले होते. आणि हा वाफा जो आहे, हा वाफा आहे ते तिकडून त्यांनी काढलेला होता इथपर्यंत. त्याच्यानंतर मग ते गावाला गेलेत बहिणीच्या घरी सगळेच. आणि त्यानंतर आले, नंतर हा भेटले त्याच्यात. आता त्या दोघींनी सुरुवात केली ती इथं. आता ती वाहतीये, तर म्हटलं आता मी घेते करून. सूर्य काही शेंगाला निघतात शेंगा जास्त, काही काही शेंगांना हे पण नाही. असं असे हे याच्यामध्ये असे काढावं लागतं, खुरपून खुरडलं जातं असं. सकाळी माझ्याकडनं सापडलं ते खुरपं तिचं, ते तिथं गुंतलेलं होतं.
काय कुठं जास्त?
नाही, मातीत गेलं होतं ना, मग तिचं बरोबर दांडकं दिसलं मला. असं आहे ना, खूप असं व्यवस्थित असं ते काय म्हणतात, असं व्यवस्थित असं धरावं लागतं, अंदाज घेऊन असं काढावं लागतं. ते धरलं आणि टपाटप उपसलं असं पण नाही.
पार बुडाजवळ धराय.
हां, बुडाजवळ धरून ते असं एकही खोडलं गेलं नाही पाहिजे ना, असं काळजीने तो काढावं लागतं ते. निघालं. त्याच्याबरोबर गवतही काढून घ्यायचं. ते ग खुरपं, हे माझं खुरपं आहे. ठीक आहे, असं खुरडलं गेलं आणि शेंगा कमजोर झाले ते. कमजोर झालं का? ढग नाही तरी गरजू राहिले.
चला आता झालंय आपलं, एवढं एवढंच राहिलंय बघा. हे पुंचका, हा पुंचका म्हणजे शेंडी राहिली है ना का ग, जशी डोक्यावरची शेंडी राहिलेली असते तेवढं करा. थोडं थोडंसंच आता काय थोडंच राहिलं. आणि सूर्य बघा, मस्त असा सूर्य दाखवते इकडून असा. 7 वाजले, सूर्य बुडालेला आणि आमची कामं पण झालेले. आता ही बांधू राहिली आहे. हे काय सगळं आता किती छान, आता पुरं वावर आता मोकळं झालेलं आहे. भुईमुग आता काढायचा नाही आहे, आता न्यायचा पण नाही आहे. आता हा जो गोळा करून येतोच न्यायचा आहे. आणि हा उद्या दिवसभर काय जेवढं होईल तेवढं खुडायचं आहे. तर हे एवढं सगळं आता मोकळं झालेलं आहे. तिकडं पण काहीच नाही, तिकडं गवार आहे आणि ते गवत वाढलेलं आहे. मिरच्या आता अशाच राहतील, त्यांना स्पेशली कोण पाणी देणार आहे.
तिकडे घेतो ना राहिलं म्हणजे.
चला मग आजचा व्लॉग कसं वाटला जरूर कमेंट करा. भेटू आपण पुढच्या अशाच नॉन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.